मृतांच्या कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी, नागपूर सोलर कंपनी स्फोट प्रकरणी सरकारची मोठी घोषणा. नागपूरमधील काटोल तालुक्यातील चाकडोह बाजारगाव येथे असलेला सोलर इंडस्ट्रीज इंडिया कंपनीत झालेल्या स्फोट प्रकरणी आज राज्य सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. मृतांच्या कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी, मृतांच्या मुलांच्या शाळेची जबाबदारी सरकार घेणार असल्याची घोषणा आज सरकारकडून विधिमंडळात करण्यात आल्या आहेत. राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी आज विधान परिषदेत घोषणा केलेली आहे. संरक्षण क्षेत्राला स्फोटके आणि शस्त्रास्त्रे पुरवणाऱ्या तसेच सुमारे तीस देशांना निर्यात करणाऱ्या सोलर ग्रुपच्या बाजारगाव येथील इकॉनॉमिक एक्सप्लोझिव्ह लिमिटेड व आयुध निर्माण कारखान्यात काही दिवसांपूर्वी स्फोट झाला होता. या स्फोटाचा मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनातही गाजला. त्यानंतर आज विधान परिषदेत कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी राज्य सरकारच्या वतीनं मदतीची घोषणा केली. विधान परिषदेत कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी म्हटलंय की मृतातील कुटुंबातील एकाला सरकारी नोकरी देण्यात येणार आहे. आठ जणांच्या कुटुंबियांना पेन्शन मिळणार आहे, तर एका कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळणार आहे. मृतांमधील काही कामगार हे ई एस आयमध्ये नसल्याने त्यांना पेन्शन मिळणार नसल्याचे त्यांनी सांगितले. या अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी वीस लाख रुपये देण्यात येणार असल्याची घोषणा कंपनीने केली असल्याची माहिती खाडे यांनी सभागृहाला दिली. त्याशिवाय मुख्यमंत्री निधीतून पाच लाख रुपये देण्याचा प्रयत्न सरकार करणार करणार येण्यात आहे, त्यांनी म्हटलंय. त्याशिवाय आणखी पंतप्रधान सहाय्यता निधीतून मदत मिळवून देण्याचा प्रयत्नात असल्याचं त्यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Nagpur.